नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सोमवार विशेष महादेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. झोकान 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 या चौऱ्या गडावर भोळ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या भोल्याच मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचे मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचे मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचे मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचे मकान. या चौऱ्या गडावर माझ्या भोल्याचे मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचे मकान. मोठे मोठे रे लोक भक्त वाहती चांदी सोन. मोठे मोठे रे लोक भक्त वाहती चांदी सोन. माझ्या गरिबीच हे दान आहे बेलाचे पान. माझ्या गरिबाच हे दान आहे बेलाचे पान.
उदाच कापराच उदाच कापराच दुकान दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या भोल्याचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती. अरे तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने चालती. अरे तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. साखरेच पेढ्याच साखरेच पेढ्याच दुकान दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या भोल्याचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. या चौऱ्या गडावर माझ्या भोल्याचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूच मकान. धन्यवाद.